नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज जिंतूर तालुक्यामध्ये धोपटवाडी या ठिकाणी अतिवृष्टीमुळे अतोनात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, बरेच शेतकरी माझ्या पाठीमागे आहेत आणि कापूस पूर्ण जळून गेला पावसामुळे. आणि हे दोन सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झालेली होती, पण आज अकरा सप्टेंबर आहे, तरी पण आजी माजी आमदार सुद्धा आले नाहीत किंवा तहसीलदार सुद्धा या ठिकाणी त्यांची हालचाल विचारण्यासाठी आलेले नाहीत. या शेतकऱ्यांचे कोण काय हाल होत आहे हे त्यांचे त्यांच्या मनाला मनाला माहीत आहे.
नाही नाही कोणीच नाही आलं.
आपण या ठिकाणी शेतकरी काही उपस्थित आहेत, त्यांची आपण मनोगत जाणून घेऊया.
तेच.
बोला.
कांताबाई नारायण आघाव, जिंतूर तालुक्यामध्ये धोपटवाडी अशी नुकसान झाली. आम्ही करावं काय?
रमेश नारायण आगाव. हे आमच्या शेतीमध्ये असं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये आता एक तर भरपाई भेटायला पाहिजे, नाही तर.
जिंतूर तालुक्यातील आमच्या धोपटवाडी ग्रामपंचायतमध्ये आमच्या शेतातलं बरंच असं नुकसान झालंय. जवळपास ऐंशी नव्वद टक्के आमच्या गावामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालंय. आणि आतापर्यंत आमच्या गावामध्ये कोण्या आजी किंवा माजी आमदारांनी लक्ष दिलं नाही किंवा कृषी सहाय्यक झालं, कोणी कृषी कृषी खात्यातील कर्मचारी झालं, यांनी आतापर्यंत आमच्या गावामध्ये येऊन पंचनामाही केला नाही, आमच्या गावामध्ये येऊन बघितलं सुद्धा नाही. खरं तर अशी आमच्यावर वेळ आलेली आहे की शेतकऱ्या आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आता आम्ही या असं पीक झाले म्हणल्यावर आम्ही जगाव कसं हे सरकारनं आम्हाला सांगावं, काय करावं असं सांगावं.
बरोबर.
असं आम्ही हे बघा सरकारला आम्ही दाखवतोय, हे बघा आता काय कंडिशन झाली आमच्या शेतामध्ये. हे सरकारनं डोळ्यात नजर घालून तेल घालून पाहावं आणि शेतकऱ्याला मदत काहीतरी तुमची एक आर्थिक मदत करावी. यामध्ये कोणी येऊन सर्वे केला नाही का आतापर्यंत कोणी येऊन सुद्धा बघितलं नाही.
आमच्या गावामध्ये दोन सप्टेंबर पासून अतिवृष्टी सारखी चालू होती. त्यानंतर एवढं आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत आजी माजी आमदार नाही किंवा खासदार नाही, आमच्या जिंतूर आडगाव रोडहून आमदार साहेब गेले इकडं, आडगाव तांडा तिकडं टाकळखोपा तिकडं त्यांनी दौरा केला. आमच्या आगावाडीमध्ये एवढं अतोनात नुकसान झालं शेतकऱ्याचं अतिवृष्टीमुळे. आता शेतकऱ्याला पीक आता कापसाचं घेतलं, लहान लेकरासारखं याला इतकं मोठं केलं, मोठं केल्याच्या नंतर असं शेतकऱ्याच्या जीवावर जाते की याला कसं उपटून आपण शेताच्या बाहेर फेकावं. तरी पण आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही. आतापर्यंत तलाठी नाही आले किंवा ग्रामसेवक नाही आले, कोणी लक्ष दिलं नाही. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? या आता परत म्हणतात की सरकार शेतकऱ्याला आत्मकरा आत्महत्या करण्याचा विषय काय? असं नुकसान झाल्यानंतर शेतकरी करणार काय? सरकारने हे शेतकऱ्याला सांगावं की आता बघा ही पूर्ण आता या या शेतकऱ्याकडे समजा आमच्याकडे दोन एकर शेती आहे, यातलं पूर्ण एक दीड एकर शेत पूर्ण कापसाचं गेलेलं आहे. आणि अशी तूर आता ही सांभाळून तूर काय करणार? किमान या तुरीचं क्विंटल दोन क्विंटल असं उत्पन्न होईल, होऊन होऊन ते बारा हजार होतील. आतापर्यंत या कापसाच्या दोन सरकीचे बॅग लावायला बारा हजार आणि खताची नांगरटी धरून बारा हजार त्या कापसातच झाले. पुन्हा ते लहानाचं मोठं केलं, याला सगळं हे केलं, पुन्हा परत दुसरं परत नुकसान, पुन्हा खलडणी झाली खाली. आतापर्यंत कोणी लक्ष द्यायला नाही, काय नाही. सरकारने थोडंफार तरी मदतीचा हक्क म्हणून, शेतकऱ्याचा हक्क म्हणून काहीतरी मदत म्हणून करावी. परत नाल्याच्या साईडला तिकडं परत नुकसान झाले, खाली पूर्ण गाड शेतातला वाहून गेलाय. होता होईल तर आम्ही आमचे आमदार, खासदार, परत तलाठी, ग्रामसेवक यांनी लवकरात लवकर येऊन आमच्या शेताची पाहणी करावी. आम्ही हे पीक शेतात कधीपर्यंत ठेवावं? तुमची वाट पाहून पाहून आता परत पुन्हा परत पेरणी, रबी हंगामाची पेरणी करायची वेळ आलेली आहे, तरी पण आम्ही कोपर्यंत ठेवावं? लवकरात लवकर येऊन आमचा शेतकऱ्याचा काय विषय आहे ते मांडावा तुम्ही, आमच्या संबंध आमच्याशी सहकार चर्चा करावी, एवढीच विनंती आहे.
पंचनामे पंचनामे करावे.
पंचनामे लवकरात लवकर स पूर्ण शेतीचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत आमच्या शेतकऱ्याला व्हावी, एवढीच आमची विनंती. सरकार मायबाप तुम्हीच आमच्याकडे, आमचं कोणीच नाही आहे जगात.
हो सेठ, याच्यात लय मोठे झाडं बसले.
चपला रे
बापा
रे सारखी शहरात दाखवा की गेले पाहिजे ना तुम्ही शेतकरी.
या इकडे साहेब.
बातमीवाले म्हणे इथं गेली आणि तिकडे बातमी.
जिंतूर तालुक्यामधील हे दुसरे शेतकरी आहेत. म्हणजे आपण दु कमी किमान या जिंतूर तालुक्यामध्ये
हा, धोपटवाडी.
धोपटवाडी या ठिकाणी आपण बरेच शेतात पाहिले तर सोयाबीनसुद्धा गेलेली आहे आणि हे दुसरे शेतकरी आहेत, ह्यांचे पण कापूस पूर्ण गेलेले, तूरसुद्धा गेली आहे, सोयाबीनसुद्धा गेले, ह्यांचं वाहून गेलं, काही जळालं. तर मामा, आपण कोणत्या गावचे आहेत?
माझं नाव सुरेश ज्ञानदेव आघा आहे. मी धोपटवाडीमध्ये राहतो, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझं शेत हे आडगाव मंडळमध्ये आहेत आम्ही. माझं हे एक ते दोन सप्टेंबर या रोजी अतिवृष्टी झाल्यामुळं माझ्या कापसाची यातून नुकसान झालेली आहे. याबद्दल सरकारने आमच्याकडे काहीतरी पाहावे, थोडे लक्ष द्यावे. कोणी आमच्या गावामध्ये पंचनामे करायला सुद्धा आले नाही. तहसीलदार नाही आले, बी डी ओ नाही आले, ग्रामसेवक नाही आले, तलाठी साहेबसुद्धा आले नाही, आमदारसुद्धा एकही येऊन पाहिले नाही आमच्या गावामध्ये. फक्त मतदान घ्यायला आमच्या गावामध्ये येतात आणि बाकी एकही दिवस येत नाही. तर कसे शेतकऱ्याचे हाल काय आहेत काय नाही, कसे झाले नुकसान, पावसाने काय केले, पाच वर्षात कधीच आले नाही आमदार कोणतेच आमच्या इथं, नुसते मतदान घ्यायला येतात.
आपण बघू शकता या ठिकाणी की ह्या शेतकऱ्याची कथा काय आहे. सरकार म्हणते शेतकरी आत्महत्या क का करते, पण हे अशी दृष्टी आहे की आता हे कापूस पेरलेलं आहे आणि कर्ज बाजारी घेऊन हे कापूस पेरण्यात आलेलं आहे आणि आता हे कापूस गेल्यानंतर ह्यांनी कुठून समोरच्याला जे कर्ज घेतलेलं आहे ते फेडणार कसं? यामुळे शेत शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांचे फक्त सरकारवर डोळे आहेत. पाहूया आपण सरकारचे काय पाऊल उचलते त्याच्या पुढे.
हा, माझं नाव गणेश भवानजी आघाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आमचे शेत आहे, आम्ही आडगाव मंडळमध्ये आहे, धोपटवाडी गाव आहे आमचं. ह्या शेताला आम्ही कमसे कम आम्ही तीन तीन दोन दोन हजाराच्या फवारण्या केल्या, खतं घातले, भारी भारीचे खतं घातले आम्ही. एवढं कष्ट करून, एवढं आम्ही मेहनत करून एवढं असं झालेलं आहे आमचं. आता ही घटना आम्हाला सरकारनं आम्हाला लगेच मदत करावं ही आमची नम्र विनंती आहे. एवढं करून आम्ही कर्जबाजारी आहे, आमच्यावर जे श बँकेचं आमच्यावर कर्ज आहे एक एक लाख रुपये. आम्ही क काय करावं याचं असं करावं. शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे आमच्या इथं, अतिवृष्टी झाली आम्हाला असे.
इकडे इकडे पहा, दोनच मिनिट. नऊ थांब, दोनच मिनिटं थांब, दोन मिनिट. बारा इकडे ते.
हॅलो, बाबाराव हरिभाऊ आघाव,
आपलं गाव कोणतं आहे? बरं, कोणत्या तालुक्यामध्ये?
जिंतूर, परभणी जिल्हा, आडगाव पोस्ट.
पावसा किती पाऊस जास्त झाला आहे?
पाऊस लय झालेले, नुकसान झालेली आहे.
असे असे नुकसान म्हणजे लेस भरपूर नुकसान झालेली आहे.
जिंतूरमध्ये आगावाडीमध्ये खूप जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे आमच्या इथे सर्व असे कापसाचे नुकसान झालेलं आहे. तर सरकारकडून आम्हाला काय भरपाई भेटन अशीच आमची हे असेल आणि लवकर याची भरपाई भेटायला पाहिजेत अशीच आमची नम्रता असेल.